लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहीण माझी लाडकी या योजनेची घोषणा केल्यानंतर नाशिक शहरात ठिकठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्ग आता पुढे येत आहे. दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1500 रुपये या योजनेद्वारे आता जमा होणार आहे. याच योजनेचा शुभारंभ राष्ट्रवादी congress पार्टी सातपूर विभागाचे विभाग अध्यक्ष जीवन रायते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला आहे. सातपूर कॉलनी येथील दक्षिणेश्वर हनुमान मंदिर या ठिकाणी या योजनेच्या कार्यालयाचं राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीने शुभारंभ करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे श्रमिकनगर येथील 2 कार्यालय राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने देखील सुरू करण्यात आले आहे. दरम्यान अंबड लिंक रोड येथे चिंचाळे गावात देखील या योजनेच्या कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला आहे. सातपूर परिसरात 4 ठिकाणी बहीण माझी लाडकी या योजनेच्या कार्यालयाचा शुभारंभ राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. दरम्यान या कार्यालयाचा शुभारंभ महिलांच्याच हस्ते फीत कापून करण्यात आला आहे. दरम्यान बहीण माझी लाडकी या योजनेसंदर्भात राष्ट्रवादी congress पक्षाचे पदाधिकारी यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज 1 जुलैपासून जी माझी लाडकी बहीण योजना जी राबवली आहे ती खरोखर महाराष्ट्रातल्या महिला भगिनींसाठी आज आनंदाची योजना आहे का आज प्रत्येक महिलेंना 1500 रुपये आज महायुतीच्या सरकारने मिळणार आहे. खरं तर महायुतीचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, या सर्वांचे महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने आभार मानले पाहिजे का आज ज्या घरी बसलेल्या महिला आहेत, ज्यांना काय आज रोजगार उपलब्ध नाही, त्या लोकांना आज 1500 रुपये महिन्याला या महाराष्ट्र शासनाच्या वतीने येणार आहे. तर मी राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीने व सर्व सातपूरकरांच्या वतीने आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे मी आभार मानतो व राष्ट्रवादी congress पार्टीच्या वतीने आज सातपूर विभागामध्ये 4 ठिकाणी योजना सुरू करण्यात आलेली आहे. एक सातपूर कॉलनीमध्ये चालू झाली, अशोकनगर झालं, लिंक रोड आणि श्रमिकनगर या प्रत्येक प्रभागात आज ही योजना चालू झाली आहे. सर्व सातपूर विभागातील सर्व महिलांनी याचा उपभोग घ्यावा ही विनंती.
दरम्यान स्थानिक नागरिकांनी आणि महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार देखील मानले आहे.
सर्व जमलेले इथं आपले नागरिक, तसेच आता महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री बहीण योजना जी चालू केलेली आहे, तसंच महायुतीतर्फे इथं ऑफिस ओपन झालेले आहे, तरी महिलांनी याचा सर्व 1500 रुपये दरमहा भेटणार आहे, त्याचा लाभ घ्यावा व आपण मुख्यमंत्रीचे आभार मानतो. कारण की ज्यांनी जी आता ती जनकल्याण योजना राबवलेली आहे shivsena चे आपले शिंदे साहेब, त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी ज्या योजना आणलेल्या आहेत गोरगरिबापर्यंत पोचाव्या, त्याच्यामध्ये आपले इथं रायते जीवन रायते यांनी जो उपक्रम राबवला आहे त्यांचे धन्यवाद करतो. कारण की तळागाळापर्यंत या योजना पोहोचत नाही, अशा भरपूर काही योजना आहे, परंतु बाकीचे कार्यकर्ते तळागाळापर्यंत पोहोचत नाही, तरी आपलं जीवन रायते त्यांचे मी आभार मानतो.
महाराष्ट्र शासनाने आपली लाडकी बहीण योजनेमध्ये जे 1500 रुपये महिलांना देऊ केलेलं आहे, त्यासाठी आज येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ऑफिस ओपन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी महिलांची आता रांग लागलेली आहे. ज्या महिला त्या कॅटेगरीत बसत असेल, फॉर्मप्रमाणे त्यांच्या अटी नियमामध्ये बसत असेल, त्यांना निश्चित 1500 रुपये महिना मिळणार आहे. तरी याचा जास्तीत जास्त महिलांना फायदा मिळावा आणि महिलांना चांगल्या प्रकारे मदत करून त्यांना फॉर्म भरून घेण्यात यावे, ही विनंती मी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना करत आहे.
एकनाथ शिंदे, chhgan bhujbal, देवेंद्र fadnvis साहेब यांचा लेक लाडकी योजना राबवल्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत. दर महिन्याला आमच्या खात्यात 1500 रुपये जमा पडणार आहेत, त्याच्यामुळे धन्यवाद.
दरम्यान बहीण माझी लाडकी या योजनेसाठी महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र सातपूर शहरात दिसत आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.